देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन ह्या दिशेने देश जात असताना महाराष्ट्रामध्ये कुस्ती क्षेत्र म्हटलं तर आपली खरंखर जुनी संस्कृती जुनी परंपरा म्हणून कुस्ती क्षेत्राकडे बघितलं जातं पण त्याच महाराष्ट्रामध्ये शासन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी होत असताना का लक्ष देत नाही कारण आज दोन हजार चोवीसचे दोन महाराष्ट्र केसरी एक महाराष्ट्र केसरी झालेलं आहे येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची घोषणा झालेली आहे ह्या वर्षा मार्च दोन हजार पंचवीस वर्षामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी होणार दोन हजार पंचवीसचे दोन महाराष्ट्र केसरी डिसेंबर महिन्यामध्ये होणार म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरी पदाचा एवढ्या म्हणजे मानाचं पद असणाऱ्या या पदाचा कुठंतरी महाराष्ट्रामध्ये खेळ लावला असा एक महाराष्ट्र केसरी म्हणून मला वाटतंय म्हणून येणाऱ्या महाराष्ट्र केसरीवर शासनाने विचार करून खरंतर एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं मत आहे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहळाला सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहळा आहे आणि दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये ज्या महाराष्ट्र केसरी होणार आहेत त्या महाराष्ट्र केसरीवर सर्वांनी आपण चर्चा केली पाहिजे ह्या दोन्ही संघटना एक होऊन एक मताने एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे कारण जी पन्नास साठ वर्षाची परंपरा आहे महाराष्ट्र केसरीची खरखर या पदाची खरखर कुठेतरी चेष्टा व्हायला लागल्या एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझ्यासोबत सोबत आहे कारण ह्या वर्षी जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी डिसेंबर महिन्यात दोन महाराष्ट्र केसरी ग्रिकोरमनचा महाराष्ट्र केसरी कुमार महाराष्ट्र केसरी युवा महाराष्ट्र केसरी महिला महाराष्ट्र केसरी म्हणजे या महाराष्ट्र केसरीची खरं पदाची खरखर तुम्ही चेष्टा चेष्टा लावलेली आहे या संघटनेनं खरखर शासनाने यामध्ये लक्ष घालून ह्या दोन्ही संघटनेचे एकमत एक महाराष्ट्र केसरी झाला तर ठीक नाहीतर शासनात शासनाने यात दखल घेऊन शासनाची कमिटी नेमून यातनं दरवर्षी एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे ही खरं माझी पहिली मागणी आहे राज्यामध्ये एक राज्य एक खेळ एक संघटना हे अमलात हे वाक्य अंमलात आलं पाहिजे शासनाच्या वतीनं म्हणून खरोखर मी आज सर्व पत्रकारांच्या समोर उपस्थित आहे येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र केसरी हा पृथ्वीराज मोळा हे सर्वांनी मान्य करून डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनावर आपण आज चर्चा केली पाहिजे संघटना असेल परिषद असेल आणि ज्या पद्धतीनं मी दोन वर्षापाठी मग सांगली शहरामध्ये पत्रकारांच्या समोर जी मागणी केलेली आहे की सांगलीला महाराष्ट्र केसरी स्पर्धा द्या मी एक कोट रुपयेचं बक्षीस सांगली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र केसरीला देतो आज सांगलीला जरी स्पर्धा आयोजनाची संधी नाही दिली तरी येणाऱ्या पंचवीसच्या डिसेंबरमध्ये जी महाराष्ट्र केसरी जो आयोजन करेल त्याने एक कोट रुपये द्यायची तयारी ठेवायची आणि मग स्पर्धा घ्यायची ही माझी मागणी आहे कारण त्याच्या पाठीमागची भावना एवढीच आहे माझी होणारा महाराष्ट्र केसरी पंधरा वीस वर्ष आयुष्यातली खर्च करून तो पन्नास साठ लाख रुपये खर्च करून तिथंपर्यंत पोचलेला असतो आणि खरखर आज आपण जर विचार केला तर अनेक महाराष्ट्र केसरी असे आहेत आज आमचे मी गुरुवर्य म्हणेन पैलवान गुलाब बर्डे नगरचे एका कंपनीत वॉचमन म्हणून काम करतात परवाच राष्ट्रकुलला ज्यांनी सुवर्ण पदक आणलं महाराष्ट्र केसरी अप्पालाल शेख असतील इस्मल शेख असतील उतार वयात खरखर औषधोपचाराची सुद्धा त्यांची सोय न झाल्यामुळं त्यांचं दुःखद निधन झालं चार पाच महाराष्ट्र केसरी असे आशेद आहेत की शेतात काम करतात ते खर तर त्यांची चुकी नाही असं माझं मत आहे कारण वीस वर्ष जी उमेदीचा काळ आहे तो पूर्ण तालमीसाठी आपल्या तालमीचं गावाचं तालुक्याचं जिल्ह्याचं नाव करण्यासाठी तो पहिलवान आमचा वीस वर्ष इथं खर्च करतो आणि जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरखर महाराष्ट्र केसरी जे गादा उन, उन, उन नाव करतो त्या महाराष्ट्र केस केसरीची खरखर उतारवयात जी अवस्था होती ती आज मी डोळ्यानं बघतोय म्हणून माझी मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये जो आयोजन करणार आहे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं त्याने एक कोटी रुपयाचं बक्षीस दिलं पाहिजे जेणेकरून भविष्यात ते एक कोटी रुपये त्याच्या नावावर ठेवले तर महिन्याला एक ते दीड लाख रुपये त्या पैनवाला मिळतील त्याच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबाला ते पैसे मिळतील ही ह्याच्या पाठीमागची माझी भावना आहे आणि आपण आज दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसतीचा विषय बंद करून दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरच्या महाराष्ट्र केसतीच्याबद्दल चर्चा करावी दोन्ही संघटनेनं नाहीतर ह्याच्या विष ह्याच्यात लक्ष घालून शासनानं ह्यात गांभीर्यानं दखल घेऊन ह्याच्यावर तोडगा काढावा येणाऱ्या चार दिवसामध्ये माझं सांगली ट्रॉफीच्या पुढं एक दिवसीय लक्षणीय उपोषण होणार आहे त्या उपोषणामध्ये माझे सर्व मागण्या पुन्हा एकदा मी शासनाकडे माग मागणी करणार आहे आणि खरंखर माझ्या जर मागण्या मान्य जर नाही झाल्या तर त्या उपोषणानंतरचं माझं जे पाऊल असणार आहे ते आक्रमक आणि सर्व शासनाच्या शासनाला शासना अडचणी निर्माण करणार असणार आहे त्यामुळे शासनाने याचा गांभीर्यानं विचार करून योग्य ते निर्णय निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा ही माझी डबल महाराष्ट्र केसरी म्हणून मागणी आहे